राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, मुंबई, बेंगलोर तसेच मदुराई तामिळनाडू येथील आजचे म्हणजे दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे तीनशे सत्तर वाहनांमधून कांद्याची आवक ही आत्तापर्यंत दाखल झालेली आहे. सरासरी कांद्याचे बाजारभाव दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार आठशे बारा रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आत्तापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव निघाले आहेत. तर मुंबई येथे ब्याऐंशी कांदा गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट दोन हजार नऊशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार सहाशे दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी कांदा दोन हजार चारशे दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा दोन हजार शंभर ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार चारशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकले आहे. तर बेंगलोर येथे टोटल चव्वेचाळीस हजार आठशे चौऱ्याण्णव कांदा गोण्यांची आवक आज आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे तीन हजार शंभर तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत महाराष्ट्रातील कांद्याला आज बेंगलोर येथे बाजारभाव निघाले आहेत. तर मदुराई येथे आज बावीस गाड्यांची आवक होती. मार्केट तीन हजार रुपयापासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज मदुराई येथे कांदे विकले आहेत. तर एक्स्ट्रा बिग साईज कांद्याचे काही लॉट तीन हजार सहाशे ते तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत आज मदुराई येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.